रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. सध्या श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिना म्हटला की भगवान शिवशंकराची उपासना. अशीच शिव उपासना करण्याचं एक मंत्र दिला तो म्हणजे नाथ महाराजांनी, संत एकनाथ महाराजांनी आपल्या अभंगाच्या माध्यमातून. अनेक त्यांनी गवळणी अभंग, विठ्ठलाविषयी अभंग, श्रीकृष्णाविषयी गवळणी आणि असे काय अभंग लिहिले. त्यामध्ये भगवान शिवशंकरांना समर्पित असा, शिवाला समर्पित असा एक अभंग लिहिला आणि तो म्हणजे शिव शिव अक्षरे दोन, जो जपे रात्रंदिन. आणि त्याचे बोल आहेत शिव शिव अक्षरे दोन, जो जपे रात्रंदिन, धन्य दयाचा संसार आणि परमार्थाचे तेच घर. म्हणजे परमार्थ करायचं असेल तर आपल्याला दुसरं काही करण्याची गरज नाही, फक्त दोन अक्षर रात्रंदिन आणि सदोतीस, सदोदित म्हणजे सदाकाळी जर उच्चारले तर आपला परमार्थ आणि प्रपंच दोन्ही साध्य होऊ शकतात, असं आपल्या सर्व साधू संतांनी तर सांगितलेलंच आहे. तर असाच एक संत एकनाथ महाराजांचा लिखित एक आपण अभंग एक गाण्याचा एक प्रयत्न करत आहोत. आ आ आ आ आ आ आ आ आ शिव शिव अक्षरे दोन, शिव शिव अक्षरे दोन, शिव शिव अक्षरे दोन.
शिव शिव अक्षरे दोन, शिव शिव अक्षरे दोन, जो जपे रात्रंदिन, जो जपे रात्रंदिन, जो जपे रात्रंदिन, शिव शिव अक्षरे दोन, शिव शिव अक्षरे दोन. धन्यतयाचा संसार संसार, धन्यतयाचा संसार, धन्यतयाचा संसार संसार, धन्यतयाचा संसार, परमार्थाचे तेच घर, परमार्थाचे तेच घर. शिव शिव अक्षरे दोन, शिव शिव अक्षरे दोन, शिव शिव अक्षरे दोन. स सदोदित जपे वाचे वाचे, सदोदित जपे वाचे, आ सदोदित जपे वाचे वाचे, सदोदित जपे वाचे, नित्य शिव शिव साचे, नित्य शिव शिव साचे, नित्य शिव शिव साचे. आ नित्य शिव शिव साचे नित्य शिव शिव साचे शिव शिव अक्षरे दोन शिव शिव अक्षरे दोन शिव शिव अक्षरे दोन जो जपे रात्रंदिन जो जपे रात्रंदिन शिव शिव अक्षरे दोन शिव शिव अक्षरे. एका जनार्दनी शिव शिव एका जनार्दनी शिव एका जनार्दनी शिव एका जनार्दनी शिव एका जनार्दनी शिव. आ आ आ आ आ आ एका जनार्दनी शिव शिव एका जनार्दनी शिव एका जनार्दनी शिव शिव एका जनार्दनी शिव शिव एका जनार्दनी शिव शिव एका जनार्दनी शिव शिव एका जनार्दनी शिव. सोपा मंत्र तो राणीव सोपा मंत्र तो राणीव सोपा मंत्र तो राणीव.
आ सोपा मंत्र तो राणीव, सोपा मंत्र तो राणीव, सोपा मंत्र तो राणीव, सोपा मंत्र तो राणीव. शिव शिव अक्षरे दोन, शिव शिव अक्षरे दोन, शिव शिव अक्षरे दोन. जो जपे रात्रंदीन, जो जपे रात्रंदीन, जो जपे रात्रंदीन, जो जपे रात्रंदीन. शिव शिव अक्षरे दोन, शिव शिव अक्षरे दोन, शिव शिव अक्षरे दोन.